नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या निवडणुकीतलं आज मतदान संपलेलं आहे आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये कोण राज्य करणार हे ठरवलं जाणार आहे. आणि आज हाती आलेले जे काही पोल आहेत त्या पोलमध्ये नेमका ट्रेंड कोणता चाललाय, नेमकं काय घडणार आहे, महाराष्ट्राची सत्ता कोणाच्या ताब्यात असणार आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहे. या लाईव्हमध्ये जोडल्या जा आणि जास्तीत जास्त लोकांना जोडून घ्या. आपल्याला इत्थंभूत डिटेल मिळवायचे आहे की कोणता एक्झिट पोल कोणाच्या बाजूनी कौल देत आहे. खरं तर 23 तारखेलाच या सगळ्या गोष्टी ठरणार आहे, परंतु तत्पूर्वी लोकांकडून घेतलेल्या माहितीनुसार आलेले जे काही पोल्स आहेत त्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. सुरुवात करूया मॅट्राईजच्या पोलची. मॅट्राईजच्या पोलनी क्लिअर कट भाजप आणि महायुतीचं सरकार बनेल अशा पद्धतीने कौल दिलेला आहे. खरं तर 150 ते 170 जागा महायुतीच्या पारड्यामध्ये मॅट्राईजच्या एक्झिट पोलने टाकलेल्या आहे आणि महाविकास आघाडी जे आहे कुठेतरी 110 ते 130च्या दरम्यान अडकताना आपल्याला दिसते. अर्थात इतर 8 ते 10 लोक म्हणजे त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल, MIM असेल, मनसे असेल, तिसरी आघाडी असेल किंवा अपक्ष असेल, त्या साधारणतः 8 ते 10 जागा आपल्या जाणार आहेत. तर एकूणच मॅट्राईजचा जो पोल आहे तो सध्या तरी हेच दाखवतोय की महायुती आपल्या पारड्यामध्ये सगळ्यात जास्त सीट्स घेत महायुती बाजी मारेल असं सध्या तरी वाटतंय. अर्थात हे एक्झिट पोल किती खरे ठरतात हे 23 तारखेलाच लक्षात येऊ शकतं, परंतु तत्पूर्वी महायुतीच्या बाजूने आपण जर नीट जर विचार केला, खरं तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये ED CBIचा एक फॅक्टर होता जो भाजपच्या विरोधात गेलेला होता. महाराष्ट्रामध्ये आपण नीट जर बघितलं तर मराठा आरक्षणाचं आंदोलन होतं आणि ते पण फार गाजलेलं आंदोलन होतं, पेटलेलं आंदोलन होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा मोठा फटका भाजप आणि महायुतीला बसेल असं चित्र या महाराष्ट्रात तयार झालेलं होतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली तर निवडणुकीच्या जवळजवळ असताना भाजपच्या काही नेत्यांकडून वादग्रस्त वक्तव्य केल्या गेली आणि त्यामुळे भाजपचं किंवा महायुतीचं यावेळेस काय होणार हा मोठा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला होता. सध्या तरी भाजपच्या नेत्यांना मॅट्राईजच्या पोलमुळे चांगली झोप लागण्याची शक्यता आहे, परंतु अर्थातच महाविकास आघाडी सुद्धा 130 जागांच्या आसपास जर येत असेल तर बहुमतासाठी आपल्याला फक्त 145 जागा हव्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे सुद्धा मोठ्या तयारीने या सगळ्या गोष्टींमध्ये असणार आहे. अर्थात काटेकी टक्कर महाराष्ट्रामध्ये
झालेली आहे आणि दोन्हीही पक्षांना सध्या एक्झिट पोलमध्ये काही पोल हे महाविकास आघाडीला बहुमताकडे नेताना दिसत आहेत, तर काही पोल महायुतीच्या बाजूने जरी असले तरी या पोलमध्ये म्हणावं तेवढा डिफरन्स आपल्याला दिसून येत नाहीये. आणि त्याच्यामुळे 23 तारखेला काय होईल आणि जर या दोघांमध्ये फरक जर कमी असला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा काही भूकंप येणार का? महाराष्ट्राचे येणारे 5 वर्षांचं राजकारण, सत्ताकारण हे स्टेबल असेल की अनस्टेबल असेल, महाराष्ट्राच्या भविष्यामध्ये वाढून काय ठेवलेलं आहे हे सांगणारी 23 तारीख असणार आहे. त्याच्यामुळे प्रचंड टफ फाईट महाविकास आघाडी आणि महायुतीची झालेली आहे. खरं तर नीट जर आपण जर बघितलं तर एका बाजूला म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी जर आपण जर विचार केला तर भाजप आणि महायुती एकदम सातव्या आसमानवरती होती आणि कुठेतरी महाविकास आघाडी एकदम झोपलेली आहे की काय असं चित्र निर्माण होतं. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला खूप मोठा बूस्ट मिळाला आणि भाजपला महायुतीला म्हणजे फार मोठी पिछेहाट त्यावेळेस झाली. भाजपच्या फक्त 9 जागा निवडून आल्या. खरं तर लोकसभेच्या वेळेला आपण जर बघितलं तर भाजपने फार मोठं म्हणजे ड्रामेबाजी केलेली होती. शिंदे गटाचा उमेदवार कोण असेल, अजित पवार गटाचा उमेदवार कोण असेल, कोणती जागा कोण लढवणार, हे सगळे सूत्र भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने ताब्यात घेतलेले होते आणि त्यामुळे अर्थात एकनाथ शिंदेंना आपले काही उमेदवार बदलण्याची वेळ आलेली होती लोकसभेच्या वेळेला. म्हणजे शिंदे आणि पवार काय टाइमपास आहे की काय, सगळं तर भाजप ठरवते असं चित्र निर्माण झालेलं होतं. तरी सुद्धा असं सगळं असताना महायुतीला जोरदार फटका बसला. जी भाजप छोटा भाऊ का मोठा भाऊ म्हणून शिवसेनेसोबत भांडत होती ती भाजप 9 जागेवरती आहे आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा 9 लोकसभेच्या जागा जिंकलेल्या आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे भाजपची अवस्था सारखी आहे. आणि खरं तर तुझं ना माझं म्हणजे आपण असं बोलायला नाही पाहिजे, परंतु या दोन जणांच्या भांडणामध्ये काँग्रेसचा मात्र प्रचंड बेनिफिट झालेला आपण बघितलेला आहे. अर्थात काँग्रेसच्या सगळ्यात जास्त जागा लोकसभेमध्ये महाराष्ट्रातून गेल्या आणि एक मोठी ताकद महाराष्ट्रातून काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला त्या निमित्ताने मिळाली. आता आपण जर चाणक्याचे जर एक्झिट पोल जर आपण जर बघितले तर चाणक्य सुद्धा कुठेतरी भाजपच्या बाजूने कौल देताना आपल्याला दिसतंय. म्हणजे 152 ते 160 जागा जवळपास चाणक्यनुसार महायुतीच्या निवडून येत आहेत आणि 130 ते 138 जागेंच्या आसपास महाविकास आघाडी अडकेल असा अंदाज आहे. याच्यात मी पुन्हा एकदा सांगतो की 4-5 जागांचा जरी डिफरन्स जर आला तर महाराष्ट्रामध्ये अपक्षांची बार्गेनिंग पॉवर प्रचंड मोठी होणार आहे. आणि याच्यामध्ये जर समजा वंचित बहुजन आघाडी, तिसरी आघाडी आणि मनसेनी जर काही जागा जर जिंकल्या तर मात्र हे किंग मेकर ठरण्याची शक्यता आहे. म्हणजे अर्थातच राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर आणि तिसरी आघाडी यांचं वजन किती असेल हे ठरवणारी कदाचित ही निवडणूक ठरू शकते. कारण दोन्हीही पक्षांना जर समसमान जागा जर भेटल्या कुठेतरी आणि तिसऱ्या आघाडीने, वंचित बहुजन आघाडी आणि मनसेने कुणाच्या पारड्यात वजन टाकतं याच्यावरती फार मोठं याच्यामध्ये ठरणार आहे. नीट जर विचार जर केला तर राज ठाकरेंनी वारंवार सांगितलंय की आपण भाजपसोबत जाणार आहोत, प्रकाश आंबेडकरांनी सांगितलंय की आम्ही सत्तेसोबत जाणार आहोत. तिसऱ्या आघाडीचं आणि भाजपचं सख्य आहेच, यात काही आपण म्हणजे नाकारू शकत नाही. छत्रपती संभाजीराजे राज्यसभेवरून भाजपकडून गेलेले होते आणि संभाजीराजे यांचा आणि भाजपचा एक चांगला संबंध महाराष्ट्रामध्ये अर्थातच आहे. त्याच्यामुळे कुठेतरी या लोकांकडे जर समजा पॉवर बनवण्याची पॉवर जर आली तर हे नक्कीच भाजपच्या पारड्यामध्ये आपलं वजन टाकण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. पीपल्स पल्स हा एक्झिट पोल मात्र फारच म्हणजे इतर पोलपेक्षा हा पोल अत्यंत वेगळा आहे. तो थेट 175 ते 195 जागा म्हणजे क्लिअर कट मॅन्डेट आपण ज्याला म्हणू शकतो, जे यावेळेस महाराष्ट्रामध्ये कोणालाही मिळणं अशक्य आहे. तर ते क्लिअर कट मॅन्डेट पीपल्स पल्सनी महायुतीच्या पारड्यामध्ये टाकलेला आहे. अर्थात महाविकास आघाडी अगदी 85 ते 112 जागांवरती म्हणजे सगळे मिळून एवढ्याच जागांवरती जाऊन अडकतील असा अंदाज इथे वर्तवण्यात आलेला आहे. पीपल्स पल्स बद्दल जर आपण नीट जर विचार केला तर असं काही होण्याची शक्यता सध्या तरी महाराष्ट्रामध्ये वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये अत्यंत काटेकी टक्कर झालेली आहे आणि त्याच्यामुळे माझ्या मते तरी असं होणं कुठेतरी थोडंसं आहे. महायुतीच्या पारड्यामध्ये मे बी 5-10 जागा जास्त जाऊ शकता महाविकास आघाडीपेक्षा, पण त्यापेक्षा फार काही वेगळा फरक पडेल असं वाटत नाही. किंवा जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते 147 150 जागा घेऊन येऊ नये अशी महाराष्ट्राची प्रार्थना असेल. कारण एवढ्या फरकाने जर महाविकास आघाडीचं सरकार जर बसलं तर अर्थात यातल्या दोन पक्षांनी ऑलरेडी बंडखोरीला तोंड दिलेलं आहे.
विधान परिषदेमध्ये काँग्रेसचा म्हणजे बँड वाजलाच होता, मतं फुटलेली होती. त्यामुळे महायुतीला केंद्रामध्ये सरकार असल्यामुळे, केंद्रीय संस्था तपास यंत्रणा आपल्यासोबत असल्यामुळे त्यांना ही फार मोठी गोष्ट नाही आहे की जर समजा अटीतटीचा सामना जर असेल तर काही म्हणजे आमदार फुटणे, बंडखोरी हे प्रकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये दिसण्याची शक्यता इथे नक्कीच आहे. त्याच्यानंतर जर आपण जर बघितलं पीपल्स पल्स नंतर तर पुढचे काही पोल जे आहे त्याच्यामध्ये लोकशाही मराठी रुद्र आहे, हे मात्र एकदम कट टू कट फाईट दाखवत आहेत. म्हणजे समसमान जागा, मी जे शक्यता तुम्हाला सांगितली, जर दोघांच्या समसमान जागा जर आल्या तर नक्कीच राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर आणि तिसरी आघाडी किंवा अपक्ष यांची बार्गेनिंग पॉवर ही प्रचंड मोठी असणार आहे, प्रचंड मोठी असणार आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय होईल, खरं तर महाराष्ट्राची एकच प्रार्थना आहे, मागील 2 वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने प्रचंड मोठे धक्के बघितलेले आहेत. तत्वनिष्ठा, विचारसरणी या सगळ्या गोंधळल्या गेलेल्या आहेत आणि यावेळी पण जर तसंच जर चित्र जर निर्माण झालं तर मात्र महाराष्ट्राला पुढची 5 वर्ष विकास, आरोग्य, शिक्षण या सगळ्या गोष्टी पोतड्यात गुंडाळून ठेवाव्या लागणार आहे. कारण जर कट टू कट जर सरकार जर बनली तर महाराष्ट्रामध्ये फक्त आरोप प्रत्यारोप, राजकीय चिखल, तत्व या सगळ्या गोष्टी म्हणजे होणार आहेत आणि महाराष्ट्र 50 वर्ष मागे जाईल की काय अशी भीती महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल. कारण कुठलंही सरकार जर आपण जर बनवत असू तर त्या सरकारला जर एक स्टॅबिलिटी असेल तर ते विकास, आरोग्य, शिक्षण या गोष्टींवरती भर देईल. पण जर समजा आपण जर ते मॅन्डेट जर नाही राहिलं तर मात्र हे लोक एकमेकांवरती कुरघोडी करणे, सत्ता मिळवणे, सत्ता फोडणे या सगळ्या गोष्टी आपल्याकडे घडताना दिसतील. एक जो पोल आहे ज्याच्याबद्दल सगळीकडे खूप चर्चा होते <coughs> तो म्हणजे इलेक्टोरल एज. इलेक्टोरल एजमध्ये मात्र क्लिअर कट मॅन्डेट हे महाविकास आघाडीच्या बाजूने दाखवण्यात येत आहे. त्याच्यानंतर SAS हैदराबादमध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूने हे दोन पोल, त्यातल्या त्यात इलेक्टोरल एजबद्दल आपण म्हणजे बघितलं तर हे मात्र कम्प्लिटली महाविकास आघाडीचं सरकार वन हँड येईल अशी शक्यता निर्माण करताय. अर्थात काटेकी टक्करच आहे, त्याच्यामध्येही फार मोठा डिफरन्स नाही आहे, पण यांच्या मते ऑदरला पण चांगल्या जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे ऑदरला जर चांगल्या जागा असल्या तर ते सरकारमध्ये इझिली सहभागी होतात आणि ते सरकार स्टेबल राहतं. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जर काटेकी टक्कर जर झाली तर मात्र प्रचंड मोठी अडचण निर्माण होऊ शकते. तर एकूणच पोल ऑफ the pole जर आपण बघितलं म्हणजे सगळ्या पोलची जर गोळाबेरीज जर आपण केली, अजून एक दैनिक भास्कर सुद्धा महाविकास आघाडीच्या पारड्यात जागा टाकताय आणि टाइम्स नाव सी वोटर जे आहे ते महायुतीच्या पारड्यात टाकते. पोल ऑफ the pole जर आपण बघितलं तर काटेकी टक्कर दोघांमध्येही दिसते, दोघांमध्येही तुल्यबळ लढाया झालेल्या आहे. अर्थात 40 ते 50 जागेंवरती जे विनिंग डिफरन्स जो आहे तो 1000 मतांच्या आसपास राहणार आहे अशी शक्यता आहे. म्हणजे 30 ते 40 जागांवरती असं होईल की 1000च्या आतल्या डिफरन्सने उमेदवार निवडून येणार. काही ठिकाणी तर 100च्या फरकाने विजय होईल अशी शक्यता महाराष्ट्रामध्ये 288 पैकी 40 ते 50 जागांवरती आहे आणि त्या जागा ठरवणार आहेत की सरकार कोणाचं बनणार आहे आणि त्यामुळे एकदम काटेकी टक्कर सध्या महाराष्ट्रामध्ये रंगलेली आहे. एक्झिट पोल तर आम्ही आपल्याला एक्सप्लेन केला. असंच 23 तारखेपर्यंत आमच्यासोबत जर तुम्ही लाईव्ह जोडत राहिलात तर आम्ही तुम्हाला इत्तमभूत अपडेट्स A to Z देणार आहोत आपल्या याच लाडक्या चॅनलवरती, गोष्ट छोटी डोंगराएवढी. तर मित्रांनो, आजच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 23 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून तुम्हाला इत्तमभूत अपडेट मिळेल फक्त याच चॅनलवर. धन्यवाद, धन्यवाद.